छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने महानगरपालिका प्रियदर्शिनी इंदिरानगर येथे टर्फवरील क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला महानगरपालिका विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आज आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या हस्ते टर्फवरील क्रिकेट स्पर्धेचे बक्षीस वितरण संपन्न झाले.
यामध्ये लहान गटामध्ये मिटमिटा शाळेला प्रथम आणि अशोकनगर शाळेला द्वितीय क्रमांक मिळाला आहे. मोठ्या गटात नारेगाव उर्दू शाळेला प्रथम आणि नारेगाव मराठी शाळेला द्वितीय क्रमांक मिळाला आहे. या प्रसंगी शिक्षकांची देखील क्रिकेट स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये नारेगाव मराठी विजेता संघ आणि हर्सुल शाळा उपविजेता संघ ठरला आहे. या तीनही गटात विजेता आणि उपविजेता संघांना ट्रॉफी आणि मेडल देऊन सन्मानित करण्यात आलंय. यानंतर अकरा केंद्रीय विद्यालयांना संगीत साहित्याचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी उपायुक्त अंकुश पांढरे, मुख्य उद्यान अधीक्षक विजय पाटील, शिक्षण समन्वयक गणेश दांडगे, शिक्षणाधिकारी भारत तिनगोटे, रामनाथ थोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि प्रमुख अतिथींचे स्वागत मुख्याध्यापक संजीव सोनार यांनी केले. याप्रसंगी आयुक्त जी श्रीकांत यांनी क्रिकेट स्पर्धेच्या उत्कृष्ट योजनाबद्दल आयोजकांचे पुष्पगुच्छ देऊन कौतुक केले. तसेच अशोकनगर शाळेमध्ये टर्फ आणि नारेगाव शाळेमध्ये ॲथलेटिक्स मैदान करण्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले. याप्रसंगी प्रियदर्शिनी शाळेच्या वतीने आयुक्त जी श्रीकांत यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तेजस्विनी देसले आणि पूजा सोनवणे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी turf cricket tournament Shashikant Ubale, Vijay Kolhe, Firoz Khan Pathan आणि जुबेर शेख, काकासाहेब जाधव, भारत फुसे, प्रकाश इंगळे यांनी परिश्रम घेतले.